केंद्रबिंदू महत्त्वाचा आहे विकास, तिथं राजकारण नको आहे.
बरेचसे प्रश्न आहेत प्रलंबित. मूळ जे शाश्वत विकास आहे तो झालेला नाही. चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक हे आपल्या इथं झालेलं नाही आहे. आरोग्य व्यवस्था चांगली म्हणजे इथून मुंबई नेणं किंवा पुणा नेणं म्हणजे विकास नव्हे.
मतदार म्हणून ह्यावेळी शंभर टक्के बदल बदल होणार. किती विकास काही नाहीच आहे, नुसता आणायचं हा टक्केवारी नुसतं चालू आहे, दुसरं काही नाही. विकास फक्त सो विकास झाला, सो विकास झाला.
सोय कसा
इथे एकच एकच बदल काय बदल केल्याशिवाय सुधारणा होणार नाही.
फक्त इथं बाजार आला पाहिजे या बाजूला, आमचं एवढंच म्हणणं आहे. तेच काय समजून झालं, काय तर राजकारण घडलंय त्याच्यामध्ये.
कामं काय केलेले जा ब- बरेच ठिकाणी ह्याचे, पण कसं असतं टिकलं पाहिजे हो.
T V next मराठीच्या विजयी भव या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी संदीप तुमचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत कागल नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं कागलमध्ये. या ठिकाणी कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि घाटगे गट या पारंपरिक लढती याच्या अगोदर आपण अनेकदा पाहिलेल्या आहेत, परंतु या नगरपंचायतीमध्ये नेमकं काय चित्र असणार, कोणकोणत्या प्रकारचे राजकीय आखाडे या ठिकाणी रंगणार याकडं साऱ्यांचीच उत्सुकता लागून राहिलेली आहे. आपण सध्या ग्राउंडवरती जाणार आहोत आणि ग्राउंडवरती मतदारांच्या मनामध्ये या ठिकाणी अजून कोणता विकास अपेक्षित आहे, कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि आगामी काळामध्ये हे राजकारण कोणत्या दिशेला जाणार याचा आपण कानोसा घेऊया. चला माझ्यासोबत आपल्या कार्यक्रमामध्ये विजयी भवया.
नमस्कार.
मोठ्यामुळे
कागल जनता ही प्रामाणिक जनता आहे आणि कागलचा विकास हा सर्वसामान्यांनी करायचा आहे. केंद्रबिंदू महत्त्वाचा आहे विकास, तिथं राजकारण नको आहे. राजकारणाला फाटा द्या आणि तुम्ही वैयक्तिक तुमचं काय आहे ते तुम्ही तिथं सर्वसामान्यांच्या समोर मांडा, प्रत्येकानं मांडा, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बस.
असं नाही.
कागलमध्ये काही स्थानिक मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या निवडणुकीकडे ते कशा पद्धतीने बघतात. आपल्यासोबत एक तरुण आहेत, त्यांच्याशी विचारून घेऊया. कसं बघताय या इलेक्शनकडे?
नमस्कार, माझं नाव धीरज घाटगे. आदरणीय समरजितसिंह राजेंचा मी कार्यकर्ता म्हणून आहे. ही इलेक्शन विचाराची आहे, विचारावरच लि लढली जाणारी आहे असं मला वाटते. समोरून विकास झाला असं म्हणणार म्हणतात विरोधी मंडळी, पण नेमका कोणाचा विकास झाला हे बघण्याची गरज आहे आत्ता. आणि तरुण होतकरू माणसांना, मुलांना अतिशय विचारावर ही इलेक्शन घेणं गरजेचं आहे असं मला वाटते.
काय वाटतं, कुठल्या प्रकारचा विकास अजून अपेक्षित आहे तुम्हाला?
अपेक्षित म्हणजे बरेचसे प्रश्न आहेत प्रलंबित. मूळ जे शाश्वत विकास आहे तो झालेला नाही.
काय शाश्वत विकास म्हणजे काय आपल्याला अपेक्षित?
शाश्वत विकास म्हणजे चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक हे आपल्या इथं झालेलं नाही आहे. आरोग्यव्यवस्था चांगली म्हणजे इथून मुंबई नेणं किंवा पुणा नेणं म्हणजे विकास नव्हे. इथं प्रलंबित प्रश्न म्हणजे मोठे मोठे हॉस्पिटल किंवा चांगले डॉक्टर्स ही इथं इथं निर्माण होणं गरजेचं आहे असं मला वाटतं आहे.
काय एक मतदार म्हणून, एक तरुण म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे खेळाच्या बाबतीमध्ये, उद्योग व्यवसायांच्या बाबतीमध्ये?
बरेचसे प्रश्न आहेत. उद्योग व्यवसाय असेल किंवा प क्रीडा संकुल असतील मोठे, ह्याच्यावर विकास होणं गरजेचं आहे. अभ्यासिका असतील, ह्यावर मला वाटते.
नगरपंचायतीची इलेक्शन आहे, नेहमीप्रमाणे एक चुरस कागलमध्ये पाहायला मिळते. तुम्ही कसं बघता एक मतदार म्हणून या निवडणुकीकडे?
मतदार म्हणून ह्यावेळी शंभर टक्के बदल बदल होणार.
बदल म्हणजे कोणत्या दृष्टिकोनातून बदल अपेक्षा?
नाही, स सत्तांतर होणार.
सत्तांतर होणार. काय म्हणजे काय अपेक्षित आहे एक मतदार म्हणून, कोणती कामं झालीत आणि कोणती कामं झाली नाहीत असं तुम्हाला वाटते म्हणून सत्तांतर होणार?
नाही, इथं कामाचा काय प्रश्नच नाही आहे.
बर,
कामं फक्त यांची फक्त रस्ता आणि गटाराचंच काम आहेत, दुसरं तिसरं कामच नाही आहे इथं कागलमध्ये.
अच्छा
त्यामुळं काय हे नाही, बाकीचा विकास काही नाहीच आहे.
अच्छा.
नुसता आणायचं टक्केवारी नुसतं चालू आहे, दुसरं काही नाही इथे.
काय वाटतं तुम्हाला की एक नाही जर एक मतदार म्हणून या प्रभागाचा किंवा कागलचा जर विकास तुमच्या दृष्टिकोनातून असा व्हायला पाहिजे तर काय वाटतं की ह्या या गोष्टी कागलमध्ये असायला हव्यात?
नाही, ब बरेच सुधारणा व्हायला पाहिजे.
उदाहरणार्थ
उदाहरणार्थ इथं हॉस्पिटलची म्हणजे हे अडचण आहे.
हं, हं,
आलं की शैक्षणिक पण इथं जसं तालुका असूनसुद्धा शैक्षणिक जर म्हणावं तसं तिथे सोय नाही.
हं,
महत्त्वाचा प्लस हे आहे, फक्त आमच्याकडे दवाखानाचं पाहिजे आहे आपल्या इथे.
हं, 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 हं.
लोकांची मोठा हे आहे इथे अडचण, ती ती व्हायला पाहिजे. ती हो आता चाळीस पन्नास वर्ष झालंच नाही, ती मोठी अडचण आहे.
अच्छा अच्छा. हं. मागच्या वेळेसचं जे म्हणजे गट किंवा जो पक्ष सत्तेमध्ये राहिला त्यांच्याकडून काहीच विकास झाला नाही असं म्हणायचं आहे?
नाही नाही, विकास फक्त सो विकास झाला आहे, सो विकास झाला आहे.
सो विकास झाला. अलीकडचं जे काही बदलतं राजकारण आहे, म्हणजे आज या गटात उद्या त्या गटात, अशी स्थित्यंतर कागलमध्ये पाहायला मिळालीत. एक मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मतदार म्हणजे म्हणजे
म्हणजे निष्ठा बदलतात, लोक इकडचे तिकडे, तिकडचे इकडे येतात.
नाही, त्याचा काही ते आमच्या निष्ठा ते लोकांचा काही इथे हे इफेक्ट पडत नाही.
हं.
गट इथं गट आमचा ह्याचा पण संबंध येत नाही काय, म्हणजे पार्टी किंवा ह्याचा.
बर. हं.
आमच्या इथे जे ग नेते आहेत ते नेत्यांच्या ह्याच्यावर सर्व अवलंबून असते.
हं. अच्छा, काय करायला पाहिजे नेत्याने आता?
नाही करायला पाहिजे काय नाही, मग लोकांनी बदल करायला पाहिजे.
लोकांनी बदल करायला पाहिजे.
हां, इथं एकच एकच सारखं बदल काय बदल केल्याशिवाय सुधारणा होणार नाही.
अच्छा, काही जणांना बदलाची अपेक्षा आहे, काही जण म्हणतात की विकास झालेला नाही, जो शाश्वत विकास आहे तो व्हायला पाहिजे. नेमकं काय आहे अजून काही जणांकडून आपण जाणून घेऊया. स्थानिक मतदार आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की या निवडणुकांमध्ये त्यांना अपेक्षित काय आहे, ज्या आगामी होणारे जे भावी नगरसेवक आहे त्यांनी यासाठी काय करायला हवं आपल्या या स्थानिक नगरासाठी किंवा कागलसाठी, यासाठी आपण काही गोष्टी जाणून घेऊया. काय वाटतं या इलेक्शनकडे सामोरे जात असताना?
ह्या इलेक्शनमध्ये जे नगरसेवक निवडून येतील त्या नगरसेवकांनी एवढं काम करायला पाहिजे की स्वच्छता, परत बेकारी, परत महागाईबद्दल आवाज उठवणे ही गरजे काळाची गरज आहे.
हं. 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 हं.
ह्याच्याबद्दल या नवीन पिढीनं निवडून आल्यानंतर प्रयत्न करावा आणि कागलला एक चांगल्या मार्गानं चांगल्या मार्गानं आपलं प्रगतीपथावर न्यावं, एवढीच आमची इच्छा आहे.
हं. अ, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणालात की जो या नगरपंचायतीशी निगडीत येतो, काय स्वच्छता होते की होत नाही, का वेळेमध्ये होत नाही?
नाही, होत्या बऱ्यापैकी होत्या, कारण अजून काही ठिकाणी स्वच्छता होत नाही.
हं. हं.
त्याच्याबद्दल जरा नगरसेवकांना प निवडून आल्यानंतर कर्मचाऱ्याकडं काम करून घ्यावं आणि स्वच्छता ठेवावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
पाण्याच्या बाबतीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
पाण्याच्या बाबतीत आहे, चांगलं आहे, व्यवस्था आहे, व्यवस्था आहे, हे एकदम व्यवस्थित आहे.
पाणी व्यवस्थित. अच्छा अच्छा.
टायमाशी सोडतात, सगळे व्यवस्थित आहे.
गटारीच्या बाबतीमध्ये?
गटारीच्या बाबतीत अस्वच्छता आहे, ती स्वच्छता व्हावी ही जे मागणं आहे आमची.
अच्छा अच्छा
होणाऱ्या नगरसेवकाकडे ही मागणी आहे आमची.
अच्छा.
न सगळा समाज म्हणा किंवा नगरसेवक म्हणा, ह्यानं चांगलं काम करावं न आणि समाजासाठीच काम करावं, असा नगरसेवक पाहिजे.
हं. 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 अच्छा. अ, मला एक जाणून घ्यायचं आहे की बाजारपेठ मोठी आहे, आजूबाजूच्या गावातले अनेक लोक या ठिकाणी येतात, पण एखादी स- अ, म्हणजे मुतारीची व्यवस्था किंवा विशेषतः स्त्रियांसाठी शौचालयाची अभाव इथं आहे का, त्याची पूर्तता झालेली आहे या ठिकाणी?
बाजार खरं म्हणजे जो पूर्वी तो होता बाजारपेठ, तो आता बाजार संपूर्ण खाली गेला आहे.
हं. बरं.
आणि इकडच्या वरच्या लोकांना इथून पुढे नगर नगरसेवक कोणी निवडून येऊ दे, त्यांनी जास्तीत जास्त बाजारपेठ इकडं आणायचा किंवा इकडे सगळा बाजार आणण्याचा प्रयत्न करावा अशी आमची इच्छा आहे.
हं.
आणि इथं सगळी बाकी सोय चांगली आहे सगळी, फक्त इथं बाजार आला पाहिजे या बाजूला, आमचं एवढंच म्हणणं आहे.
अच्छा, बाकी सोय चांगली आहे. हं. हं.
आणि तो बाजार तिने इथं आणावा, कुणी नगरसेवक येऊ देत, पूर्वी होता तो परत इथं यावा अशी आमची इच्छा आहे.
हं. पण पूर्वी जर होता तर तर आता परत त्या म्हणजे खालच्या बाजूला गेला, त्याचं कारण काय आहे?
तेच काय समजून झालं आहे, काय तर राजकारण घडलं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे तो बाजार खाली गेला. तो परत इथं पूर्ववत होता तसा इथं यावा एवढीच आमची इच्छा आहे.
पण बाजार या ठिकाणी आल्यानंतर त्याचा काही परिणाम म्हणजे तुमच्या व्यवसायावरती होणार का, किंवा इकडं अ, लोकांना याय जाण्यासाठी व्यवस्थित आहे का, खालच्या बाजूला लोकांची सोय होते, काय होते?
बाजार इकडं आणला तर या लोकांच्या इकडची सगळ्यांची प्रगती पण होईल आणि चांगलं होईल. इकडं आता या बाजूला काहीच राहिलेलं नाही, संपूर्ण बाजार खाली गेल्यामुळे इकडे संपूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे.
हं. हं.
ते मार्केट इकडे यावं अशी आमची इच्छा आहे.
अच्छा, मला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे की आपल्या या कागल नगरपंचायतीसाठी मार्केटसाठी एक वेगळी काही जागा आरक्षित केलेली आहे का, की तिथं मार्केट असावं का लोकांनी रस्त्यावरती राहावं असं?
लोकांनी आरक्षित इथं केलं होतं, इथंच यावं, रस्त्यावर कोणी राहू नये अशी आमची इच्छा आहे.
बरं. अच्छा. अ, मामा, ज्येष्ठ नागरिक आपण आहात, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असतं किंवा बाग बगीचा, या दृष्टिकोनातून काय नगरपंचायतीनं कामं केलेली आहेत का?
कामं काय केलेले जा ब बरेच ठिकाणी ह्याचे, पण कसं असते, टिकलं पाहिजे हो. बाकीचं काय बागा बिगा स्वच्छ हे केलेलं आहे, पण ते व त्याचं पुढं वाप उपयोग व्हायला पाहिजे. आता केलेत दोन तीन ठिकाणी बा हे का नाही, पण तिची व्यवस्था ती व्हायला पाहिजे नको. आता किल्ल्यात तिथे केले, बाहेर केले, हायच आहे, पण ती तिची माणूस ठेवून त्याला व्यवस्थित हे करायला पाहिजे हो. बरं आहे की नाही? आणि बाजारचं कसं तर ही मेन बाजारपेठ होती अगोदर, हिनी काय ते काय बाकीच्या ह्याच्यामुळं काय गेली, खाली गेली मेन बाजारपेठ ही. मग तिथं रहिला तर रोडला अडथळा इकडे तिकडे होते का नाही? मग हिनी काय करायला पाहिजे बाबा, बाजार इकडं आणून हे करायला पाहिजे. आता हे एवढं मोठं मार्केट बांधलं आहे, त्याचा उपयोग व्हायला पाहिजे, सगळं हे व्हायला पाहिजे. क- कामं हे व्हायला पाहिजे, आहेत कामात प्रगतीपथावर हे सगळं आहे, पण ते हे व्हायला पाहिजे, त्याची विल्हेवाट लागली पाहिजे. आता इथं कसं संडास बाथरूमचे कसं एकच हे आहे, संडासचं काय नाही, बाथरूममध्ये हे आहे, पण बाकीचे बी हे व्हायला पाहिजे. हे आमचं मत आहे, बाकीचं काय नाही.
काय सांगायचं?
आणि एक गोष्ट आहे की एवढं मोठं मुश्रीफ साहेबांनी मार्केट बांधून दिले, त्या मार्केटमध्ये भा भाजी मंडई सुरळीत चालावी आणि सगळ्या व्यापारी जे आहेत त्यांना त्यांना परवडेल अशा भाडे भाड्यामध्ये त्यांना देऊन ते गाळे भाड्यानं द्यावे आणि मार्केट पूर्वीसारखं चालू व्हावं एवढीच आमची अपेक्षा.
तुम्ही सगळेच पुरुष लोक आहात, मला असं विचारायचं आहे की रस्त्यांचे प्रश्न कसे आहेत? कारण बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी रस्ते व्यवस्थित नसतात, रस्त्यावरती खड्डे असतात, अनेकदा त्याच्यामुळे शारीरिक त्रास होतात. कागलमधलं वातावरण म्हणजे आपण रस्त्यावरती असतात टू व्हीलरच्या माध्यमातून, काय आहे, कसे आहेत
रस्ते हे एक एक नंबरला रस्ते झालेले आहेत आणि जोपर्यंत मुश्रीफ साहेब आहेत तोपर्यंत रस्त्याचं काही अडचण होणार नाही आणि कुणालाही त्रास होणार नाही. म्हणजे एखादी खड्डा पडलेला असून दे किंवा रस्ता कुठल्या गली गलीबोळा झालेला नसलेला असल्या सगळ्या गलीबोळातनी मुश्रीफ साहेबांनी रस रस्ता केलेला आहे, गटारी केलेल्या आहेत आणि त्यां जोपर्यंत मुश्रीफ साहेब आहेत तोपर्यंत कुठल्याही का कागलच्या नागरिकांना त्रास होणार नाही.
मुश्रीफ साहेबांना एखादं जर स्वप्न सांगायचं असेल एक मतदार म्हणून की साहेब हे एवढं कागलसाठी करा, काय मागाल?
आम्ही एवढेच मागू की जोपर्यंत मुश्रीफ साहेब आपल्या तालुक्यात मंत्री म्हणून आहेत तोपर्यंत आपल्या कुठल्याही नागरिकाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा कुठल्याही अडअडचणीला कुणाकडेही जाऊ नये अशा पद्धतीची इथनं पुढे तर जरा काळजी घ्यावी. कारण का लोकांचा असा प्रश्न आहे की महागाई वाढलेली आहे, परत बेकारी बी वाढलेली आहे, ह्याच्याकडे मुश्रीफ साहेबांनी लक्ष द्यावं एवढी आमची अपेक्षा आहे.
मला असं वाटतं की या गोष्टीमधून एक लक्षातच आलं असेल की जी कामं आहेत लोकांची ती व्हावीत अशी त्यांची अपेक्षा आहे. कशा पद्धतीची कामं म्हणजे अ, रस्त्याची कामं आहेत का, कचरा उठाव होतोय का, किंवा बाकीच्या काही गोष्टी सगळ्या संपल्यात असं वाटतंय का?
समजा त्यांच्या कारकिर्दी चांगला आहे ते.
चांगली कारकिर्दी झाली.
चांगलं आहे.
अ, पण एक नाही अ, कागलमध्ये एक नाही ज्यावेळेस आपण फिरायला लागतो त्यावेळेस एक नाही अ, जे भाजी मार्केट आहे ते भाजी मार्केटमुळं बरेच प्रश्न निर्माण होतात. त्यातलं एक म्हणजे वाहतुकीची, पार्किंगची व्यवस्था होत नाहीत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी शौचालयाची किंवा इतर गोष्टी होत नाहीत. काय म्हणाल?
नाही, शौचालयाची व्यवस्था आहे आणि पार्किंगची व्यवस्था आहे इथं.
आहे पार्किंगच्या आणि याची व्यवस्था.
हा, आहे आहे.
यावेळची इलेक्शन म्हणजे कुठल्या गटात होतील काय असं वाटतंय?
गटातलं अजून आम्ही काय सांगू शकत नाही की मुश्रीफ गटात जास्त हे होईल, प्रवेश होईल.
अच्छा अच्छा. अ, एकंदरीत अ, अजून म्हणजे अ, कुठलंही छोटं मोठं एक नाही एखादं आजारपण असेल तर एक नाही मोठ्या दवाखान्यात घेऊन जावं लागतं, कोल्हापूरला घेऊन जावं लागतं. एखादा दवाखाना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्हावा असं वाटतंय?
व्हाय व्हायलाच पाहिजे, पाहिजेच आहे, झालं पाहिजे.
हं. अच्छा. रस्त्याच्या बाबतीत कसं आहे?
काय रस्ते वेळच्या वेळी डागडुगी करून रस्ते चांगले ठेवले आहेत की.
कचरा उठाव,
आहे, रोजच्या रोज असतो आहे.
पाण्याची व्यवस्था वगैरे?
आहे आहे भरपूर आहे.
अच्छा. माग मागच्या वर्षी जे नगरसेवक होते ते एकदा निवडून गेल्यानंतर कधी प्रभागात येतात का विचारपूस करायला, कचरा उठाव होतोय की नाही?
वेळच्या वेळी. नाही नाही, विचारपूस करायला यायची आवश्यकता वाटत नाही. त्यांना ज्या त्या भागातल्या यांना आपला भाग कसा ठेवायचा हे त्यांना स समजावून सांगितलेलंच आहे. त्यामुळे ते त्यांचे त्यांनी ते बघ बघितलं जातं आहे. आणि ब म निवडणुका अजून बऱ्याच वर्ष झालेल्या नसल्यामुळे नगरसेवक आता त्यांचं प हेच ठरलेलं नाही, तरी पण आपापला भाग स कसा स्वच्छ ठेवायचा हे त्यांनी बघितलेलं आहे.
एकंदरीतच कागलचे राजकीय नेते जितके अनुभवी आहेत तितकेच अनुभवी आता मतदारसुद्धा आहेत असं जाणवायला लागतंय. कुठल्याही गोष्टीचं देत नाहीत, पण उत्तर न देता सुद्धा बऱ्याच गोष्टी ते सांगत असतात. विजयी भव या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण T V next मराठीच्या माध्यमातून कागलच्या ग्राउंडवरती पोहोचून मतदारांच्या मध्ये काय चालू आहे याचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणचे मतदार हे एका पक्षाकडे न पाहता गटातटावरचं राजकारण या ठिकाणी नेहमीच चालू आहे. एक गट म्हणतो की यावेळेस आमचीच सत्ता येणार, तर दुसरा म्हणतो की यावेळेस सत्तांतर होणार. तर काही नागरिक असे आहेत ते असे म्हणतात की मतदाराला केंद्रवत ठेवून तुम्ही कागलचा विकास करा. अनेक प्रश्न काही जणांनी मांडलेत, तर काही जणांनी केलेल्या कामांच्या बद्दल एक पोचपावती दिलेली आहे. सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की जे काही निवडून येणारे भावी नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी कागलच्या आधी उज्ज्वल यशासाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आता हे नेमकं कधी स्पष्ट होणार, तर ते तीन डिसेंबरला निवडणुकीचा ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस आपल्याला कळेल की कागलच्या या नगरपंचायतीवरती कुणी गुलाल उधळला आहे. पण तात्पुरतं आपण इथंच थांबू आणि पुढच्या भेटीमध्ये आपण दुसऱ्या गावामध्ये भेटू. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे T V next Marathi प्रस्तुत विजयी भव.